premachigosht Actress तेजश्री प्रधानचा शूट झाला व्हायरल, लोकांनी केली अशी प्रतिक्रिया. लोकप्रिय मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही गेल्या काही दिवसांपासून मोठ्या चर्चेत आहे. #तदेवलग्नम या तिच्या चित्रपटामुळे अभिनेत्री मोठ्या चर्चेत आहे. सुबोध भावेबरोबर तिने चित्रपटात स्क्रीन शेअर केली आहे. सध्या तेजश्री स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करताना दिसत आहे. आता मालिकेतील एका सीनच्या शूटिंगचा व्हिडिओ सोशल मीडियावर चाहत्यांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या शूटिंग दरम्यानचा आहे. मुक्ता पाण्याच्या टाकीत बुडत असते त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. हा सीन कसा शूट झाला हे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मुक्ता पाण्यात बुडत असल्याचे दिसत आहे. त्यानंतर पाहायला मिळते की मुक्ता एका मोठ्या पाण्याच्या टाकीत उतरते. व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती म्हणते, ही बघा मुलगी स्वतःच बुडणार आहे आणि स्वतःच पाणी भरते. त्यावर मुक्ता हसताना दिसत आहे. त्यानंतर पुढे मुक्ताचे हात बांधले असून ती वाचवा असे म्हणताना दिसत आहे. सीन शूट झाल्यानंतर ती टाकीतून वर येते. तिच्या चेहऱ्यावर त्यावेळी आनंद पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना स्टार वाहिनीने लिहिलं, असा शूट झाला मुक्ताचा टाकीत बुडतानाचा सीन, अशी कॅप्शन दिली आहे. ह्याचबरोबर तेजश्री प्रधानला टॅग देखील केलं. व्हिडिओ बघताच तिच्या फॅन्सने रिॲक्शन द्यायला सुरुवात केली आणि तिच्या कामाची तारीफ केली गेली आणि तिच्या धाडसाची सुद्धा तारीफ केली जात आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.